तीन आमच्या सबस्क्रायबरने पाठवलेले अनुभव. अनुभव क्रमांक 1. आज मी गाढ झोपेत होतो. अचानक मी झोपेतून जागा झालो आणि उठलो. इकडे तिकडे बघितले. घड्याळात 11 वाजले होते. मम्मी, पप्पा आणि मोठा भाऊ TV बघत होते. मी डोळे चोळून मम्मीला रागात विचारले, मम्मी, मला लई उशीर झालाय, शाळेत जायला सर मारतील आता. सगळे माझ्याकडे बघून हसू लागले. मला राग आला. उठून मी दरवाजा उघडून बाहेर बघितले आणि मी सुन्न झालो. आतून जोरजोरात हसण्याचा आवाज येऊ लागला. बाहेर सर्वत्र अंधार पसरलेला होता. मी आतल्या घड्याळाकडे बघितले. घड्याळात 11 वाजले होते. माझ्या तोंडावर हसू उमटलं. ते 11 सकाळचे नव्हते, ते रात्रीचे 11 वाजले होते. शाळेतून येऊन मी 8 वाजता झोपलो होतो. मी हसत घरापासून थोडंसं लांब गेलो. समोर तारेचं अर्ध कुंपण होतं. आमच्या घरासमोरील जागा मोकळी होती. अचानक थोडंसं पुढे एका घराचं काम चालू होतं. त्या घराच्या बाजूच्या वाळूवर पांढऱ्या साडीत एक बाई बसलेली होती. केस खोले होते, पण तिची पाठ माझ्याकडे होती आणि समोरील भाग दुसऱ्या बाजूला. काय झालं काय माहीत, मी संमोहित झाल्यासारखं तिच्याकडे चालत होतो. डोळ्यावरील झोप अगदी गडद होत चालली होती. पाऊल आपोआप पुढे सरकत होते. जणू मी त्या बाईकडे ओढला जात होतो. 5-6 पावलं पुढे गेलो होतो. अचानक माझ्या डोळ्यावरील झोप उडली आणि मी तेथे थांबलो. मला समजलं, मी घरापासून खूप पुढे आलो होतो. मी परत मागे फिरलो आणि पळत घरी गेलो. मम्मीला घडलेली घटना सांगितली. मम्मी बोलली, कुठे आहे? चल माझ्याबरोबर. मी मम्मीबरोबर परत बाहेर आलो, पण आता तिथे कोणीही नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी भावाला सांगितले. तोही बोलला, मलाही दिसली होती. ती आपल्या घरासमोर डब्याजवळ उभी होती. चेहरा जळलेला होता आणि ती मलाच बघत होती. मी म्हणालो, खरंच भावाचं नशीब चांगलं होतं, कारण आपल्या घरासमोर तुळस आहे, त्यामुळे ती लांब थांबली होती. असं काहीतरी झालं होतं आणि त्या रात्रीच्या 11च्या आवाजाने मनात एक थरार सोडला होता.
कथा क्रमांक 2. रात्रीचे 11 वाजून गेले होते. रोहितला अचानक जोराची मुतायला आली. घरात शौचालय असतानाही तो बाहेर मारळाच्या झाडाखाली गेला. गडद अंधार पसरलेला होता आणि रात्रीचे चांदणे जमिनीवर पडले होते. रोहित थांबून मुतत होता. तेवढ्यात मागून त्याचा छोटा भाऊ बाहेर आला आणि अगदी त्याच्या मागे येऊन थांबला. रोहितचे लक्ष अचानक बाजूच्या घराच्या बाल्कनीकडे गेले. तिथे एक काळी गडद आकृती उभी होती. डोळे पांढरे आणि ती थेट त्यांच्याचकडे बघत होती. रोहितचा भाऊ जोरात ओरडला आणि पळत घरात शिरला. त्याच्या मागोमाग रोहितही घरात धावत आला. पण खरी गोष्ट म्हणजे त्या घराची बाल्कनी अनेक वर्ष बंदच होती. यानंतर काही दिवस शांत गेले.
एक दिवस रात्री 12 वाजून गेले होते. त्या दिवशी रोहितचे आईवडील घरी नव्हते. रोहित आणि त्याचा भाऊ ओमकार दोघेही अजून जागे होते. घरभर पूर्ण शांतता होती. अचानक वातावरण भकास झालं आणि टेरेसवरील शिडीवरून चालण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज हळूहळू खाली येत होता. छातीत धडधड वाढली. ओंकार हळू आवाजात म्हणाला, "दादा, तुला आवाज आला का रे?" रोहित उत्तरला, "असू दे, झोप आणि दरवाजाला कडी लाव." ओंकार घाईने दरवाजा बंद करून घेतला. दुसऱ्या दिवशी बाजूच्या घरात मोठी पूजा मांडली होती, कारण त्या घरात जे काही होतं त्यासाठी ती पूजा केली गेली होती. त्यानंतर आम्हाला असला अनुभव पुन्हा कधीच आला नाही.
कथा क्रमांक 3. ही घटना माझ्या आजोबांबरोबर घडलेली आहे. रात्री उशिरा Karad हून आजोबा घरी येत होते. बस किंवा गाडी काहीच मिळालं नाही, म्हणून ते पायीच निघाले. रस्त्यावर काळोख दाटून आला होता. आजूबाजूला कुत्र्यांचे भेसूर भुंकण्याचे आवाज घुमत होते. अचानक पाऊस सुरू झाला. आजोबा धावत धावत बाजूच्या वडाच्या झाडाखाली जाऊन थांबले. तेवढ्यात त्यांच्या शेजारी एक म्हातारा बसलेला दिसला. तो पूर्ण भिजलेला, शांत आणि विचित्र हसतमुख होता. आजोबा थोड्या वेळाने विचारतात, "काका, कुठून आलात?" तो म्हातारा हलक्या गडद आवाजात म्हणाला,
बाजूला माझं शेत आहे. पावसामुळे इथे थांबलोय.
आजोबांना काहीतरी विचित्र जाणवलं. ते उठले आणि निघणार इतक्यात तो म्हातारा अचानक विचारतो,
तुमच्याकडे तंबाखू आहे का?
आजोबा क्षणभर थांबले आणि मग म्हणाले, "नाही, माझ्याजवळ नाहीये." तेवढ्यात मागून त्या म्हाताऱ्याचा कर्कश आवाज ऐकू आला,
मग हे बघ, तंबाखू दे.
आणि लगेच एक भेसूर किंकाळी.
वाचलास रे वाचलास.
आजोबांचे पाय थरथरू लागले. ते घाईघाईने तिथून पळत सुटले.
आजोबा घाबरून पळत सुटले. पावसात भिजत भिजत शेवटी जवळच्या मारुतीच्या मंदिरापाशी ते बेशुद्ध पडले. त्या रस्त्याने जाणाऱ्या काही वाळकीच्या लोकांनी आजोबांना उचलून घरी आणून सोडलं. त्यानंतर सलग 2 दिवस ते तापानी फणफणत होते. पण त्या म्हाताऱ्याचा कर्कश आवाज आजही त्यांच्या कानात घुमतो आहे.